नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल IPL 2024ची सुरुवात लवकरच होणार आहे व आता IPLची तारीखसुद्धा आली आहे. मित्रांनो, लवकरच IPLची सुरुवात होणार आहे. 22 मार्चला IPLची सुरुवात होणार आहे. परंतु मित्रांनो, मुंबई इंडियन्सला खूप मोठा धक्का बसू शकतो, कारण मित्रांनो मुंबई इंडियन्सचा स्टार खेळाडू suryakumar yadav हा IPLमधून बाहेर होऊ शकतो असे काही अपडेट समोर आले आहेत. मित्रांनो, याविषयी कोणतीही ऑफिशियल न्यूज नाही, परंतु मित्रांनो आता suryakumar yadav इंजर्ड आहे व त्याला ठीक होण्यास वेळ लागेल व IPL नंतर लगेच T20 world cup आहे, म्हणून suryakumar yadav IPL न खेळता T20 world cup साठी पूर्णपणे फिट होण्याचा प्रयत्न करेल. व मित्रांनो, तो जर IPL पर्यंत पूर्णपणे फिट झाला नाही तर मित्रांनो तो IPL 2024 मधून बाहेर पडू शकतो. मित्रांनो, साऊथ आफ्रिका सोबत खेळताना suryakumar yadav इंजर्ड झाला होता व तेव्हापासून तो क्रिकेटपासून दूर आहे व आता काही अपडेट येत आहेत की तो IPL मधून सुद्धा बाहेर पडू शकतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, कारण आपण असेच मराठीत क्रिकेटचे व्हिडिओ घेऊन येत असतो. व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलला करा सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.